गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशातील हिंदूंवर प्रचंड अन्याय, अत्याचार सुरू आहेत. त्याच्या विरोधात जगभर पडसाद उमटतायत. आज कोल्हापुरातील मुस्लिम बांधवांनी निदर्शनं करून बांगलादेशातील घटनांच्या विरोधात निषेध नोंदवला. निरपराध हिंदू समाजावर होणारे अन्याय मुस्लिम समाज सहन करणार नाही असं सांगून कोल्हापुरातील बांधवांनी हिंदू मुस्लिम धार्मिक ऐक्याची प्रचिती दिली. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर अन्याय, अत्याचार होत आहेत, तर इस्कॉनच्या स्वामींना बेकायदेशीररित्या अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात कोल्हापूरसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. पण आज कोल्हापुरातील मुस्लिम समाजसुद्धा हिंदूंच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरल्याचं चित्र पाहायला मिळालं. बागल चौकातील कब्रस्तान मशिदीमध्ये आजची बडी नमाज झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी रस्त्यावर येऊन हिंदूंवरील अत्याचाराबद्दल बांगलादेश विरोधात जोरदार निदर्शनं केली. केंद्र सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करून बांगलादेशातील हिंदू समाजाला संरक्षण द्यावं अशी मागणी फिरोज मुजावर यांनी केली. बांगलादेश विरोधात मुस्लिम बांधवांनी झळकवलेले निषेधाचे फलक चर्चेचा विषय ठरले. या आंदोलनात आसिफ कुरेशी, फिरोज सौदागर, मोहसिन मुल्ला, मुश्ताक मलबारी, आसिफ मुजावर यांच्यासह मुस्लिम बांधव सहभागी झाले होते.